उत्तर प्रदेशातील बस्ती परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. महिलेची प्रसूती होण्याआधी आलेल्या अल्ट्रासाऊंड रिपोर्टमध्ये दोन मुलं असल्याचं स्पष्ट झालं होतं. मात्र पुढे काय प्रकार घडला पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं प्रकरण काय? मिळालेल्या माहितीनुसार दुपकरा गावातील रहिवासी असलेल्या रेखा कुमार या महिलेला प्रसूतीसाठी जिल्हा महिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रसूतीनंतर तिने एका मुलाला जन्म दिला. मात्र अल्ट्रासाऊंड रिपोर्टमध्ये जुळी मुलं दाखवत असताना डॉक्टरांनी आमचं एक मूल गायब केलं आहे का असा प्रश्न उपस्थित करत नातेवाईकांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. महिलेचा पती रामेश कुमार याने स्थानिक प्रशासनाला दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की मी एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता माझ्या पत्नीला रुग्णालयात भरती केलं. सायंकाळी पाच वाजता ऑपरेशन झालं आणि डॉक्टरांनी आमच्याकडे एक मूल सोपवलं. मात्र अल्ट्रासाऊंड रिपोर्टमध्ये माझ्या पत्नीच्या पोटात दोन मुलं असल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यामुळे रुग्णालय प्रशासनाने आमचे एक मूल गायब केल्याचा संशय आहे असा आरोप रामेश कुमार या व्यक्तीने केलाय. प्रसूती झालेल्या महिलेच्या पतीने केलेल्या तक्रारीची रुग्णालय प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली असून या प्रकरणी एक समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीकडून तपास पूर्ण झाल्यानंतरच या प्रकरणातील सत्य समोर येणार आहे.